मराठा आरक्षणासाठी Mumbai मध्ये येऊन आंदोलन करण्याच्या तयारीत असलेले मनोज जरांगे पाटील यांची मराठा आरक्षण उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील आणि उद्योग मंत्री उदय सामंत हे भेट घेणार असल्याची माहिती मिळते, अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत राधाकृष्ण विखे पाटील आणि उदय सामंत यांची भेट अहिल्यानगर किंवा Mumbai या ठिकाणी होणार असल्याची देखील माहिती मिळते.
पण त्यांनीच मागणी केली की न्यायमूर्ती शिंदे समितीला मुदतवाढ द्यावी यासाठी, ती आपण दिली. त्यामुळे सरकारची भूमिका सकारात्मक आहे. मला वाटतं माझी आजही या निमित्तानं जरांगे पाटलांना विनंती आहे की त्यांनी हे आपलं आंदोलन स्थगित करावं. सरकारच्या भूमिका जर सकारात्मकच आहे आणि ती त्यांची भूमिका आहे, त्यासाठी सरकारनं नेहमीच सकारात्मक विचार केलेला आहे.
तर याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी सागर आव्हाड आपल्यासोबत जोडले गेले आहेत. सागर, आपण पाहतोय जरांगे पाटील हे आधीच Mumbai च्या दिशेने आता रवाना झालेले आहेत आणि त्यामध्ये उदय सामंत आणि विखे पाटील हे मनोज जरांगे पाटील यांची भेट घेणार असल्याचं कळतंय. महत्त्वाचा प्रश्न हा आहे की गेल्या 4 महिन्यांपूर्वीच जरांगे पाटील यांनी या आंदोलनासंदर्भात सांगितलं होतं, त्यानंतर या 4 महिन्यांमध्ये ही भेट झाली नाही, ती होऊ शकली असती, यावर तोडगा निघू शकला असता. मात्र आता आंदोलन पुढे गेल्यानंतर किंवा आंदोलनासाठी ते घरातनं बाहेर पडल्यानंतर ही भेट होणार आहे, काय अधिक माहिती?
नक्की प्राची, आपण जर पाहिलं तर जरांगे पाटील आता Mumbai च्या दिशेने रवाना होत आहेत. आंतरवाली पासून तर ते आता तुळजापूर पर्यंत आलेले आहेत, म्हणजे फक्त 35 किलोमीटरचं अंतर त्यांनी पार केलेलं आहे. आपण जर पाहिलं तर 4 महिन्यापूर्वी जी भेट ठरलेली होती उपसमिती बरोबर, ती भेट झाली नाही. मात्र उपसमिती स्थापन झाल्यानंतरही कुठलं निमंत्रण जे आहे ते जरांगे पाटील यांना देण्यात आलेलं नाही. आता जर पाहिलं तर उपसमितीचे नेते आहेत राधाकृष्ण विखे पाटील, त्याचबरोबर उदय सामंत हे जरांगे पाटलांची भेट घेणार असल्याची माहिती जी आहे ती मिळते. अहिल्यानगरमध्ये भेट होऊ शकते, अन्यथा Mumbai मध्ये भेट होऊ शकते. Mumbai पर्यंत निघण्यासाठी शिष्टमंडळ मध्येच त्यांच्याशी चर्चा करण्याच्या तयारीत असल्याची माहिती जी आहे ती आता मिळते. आपण जर पाहिलं तर आता तुळजापूर या गावामध्ये मोठ्या प्रमाणावरती नागरिक जे आहेत ते सध्या स्वागतासाठी थांबलेले पाहायला मिळतात. पाऊस सुरू आहे, पावसामध्ये कुठलीही तमा न बाळगता सर्व बांधव जे आहेत ते या ठिकाणी थांबलेले आपल्याला पाहायला मिळतात. उपसमितीच्या ज्या म्हणण्यानुसार जरांगे पाटील आपले आंदोलन मागे घेतात का तेही पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. उपसमिती त्यांच्या सर्व प्रश्नांची उत्तर देऊ शकेल का? उपसमिती नेमलेली आहे ती जरांगे पाटलांची भेट घेणार आहे, तर ते वाटते का तुम्हाला होईल?
सध्या खरं तर मराठ्यांना आरक्षणाची फार मोठी गरज आहे. आरक्षणाची खूप गरज आहे. मराठा समाजामध्ये शिक्षणासाठी आरक्षणाची आवश्यकता आहे. शासनाने शासनाने खरं तर मराठ्यांचा करून अंत पाहू नये, मराठ्यांना कुठेतरी न्याय देणं. आज जर मराठ्यांना न्याय दिला तर मराठा शासनाचा ऋणी राहील, कारण मराठामध्ये कितीतरी आतापर्यंत हजारो नाही लाखो मुलांनी साधी फीस भरायला नसल्यामुळं.
नाही, उपसमिती जरांगे पाटलांची भेट घेणार आहे. 4 महिन्यापूर्वी भेट ठरलेली होती, पुन्हा जरांगे पाटलांच्या कुणी संपर्कात नाही आला तर भेटण्याची का वेळ?
नाही नाही, आता निघाल्यानंतर आता भेटण्याची त्यांनी हे नाही. जरांगे पाटलांनी सांगितलं होतं 26 तारखेच्या अगोदर जे काय असेल ते 26 तारखेच्या अगोदर. आज निघाल्यानंतर मी कोणालाही भेटणार नाही. आता ते कोणाला भेटतील नाही भेटतील हे त्यांचा प्रश्न आहे, पण ते भेटणार नाही हे आम्हाला बी वाटतं.
नक्की भेटणार नाहीये.
नाही भेटणार, नाही आता कोणाला भेटणार नाही.
नाही भेटणार,
शासन जर सकारात्मक असेल तर Mumbai च्या आझाद मैदानावरती, शिवाजी मैदानावरती शासनाने आपले काय भूमिका आहे ती हे करावं. शासनाने जाऊ नये म्हणून समाजात वाद लावण्याचा प्रयत्न केला, तो अत्यंत चुकीचा होता. आता शासनाने षडयंत्र असू शकतं, सांगता येत नाही. शासनाने सकारात्मक भूमिका घ्यावा, त्याचं स्वागत नक्कीच होईल.
पावसामध्ये लोक थांबलेत, पावसामध्ये
पावसामुळे लोक थांबलेले, खूप जरांगे पाटलाची वेटिंग करत आहे. फडणवीस सरकारला घाम फुटलेला आहे.
नक्कीच. धन्यवाद सागर, तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.